D Y फाउंडेशन महाराष्ट्र राज्य एनजीओ तर्फे खारपाडा येथे विविध जातींच्या वृक्षांची लागवड. डी वाय फाउंडेशन महाराष्ट्र राज्य एनजीओ संस्थापक दयानंद चोरगे यांच्या आदेशाने आणि महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय योगेश पाटील यांच्या सूचनेप्रमाणे वीरेनदादा चोरगे नेतृत्वाखाली, रायगड जिल्हा अध्यक्ष यश घरत यांच्या मार्गदर्शनाखाली डी वाय फाउंडेशन महाराष्ट्र राज्यतर्फे खारपाडा गावात मुंबई गोवा महामार्गावर वृक्षारोपण करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन डी वाय फाउंडेशन रायगड जिल्हा सरचिटणीस सामाजिक कार्यकर्ते महाराष्ट्र भूषण पत्रकार कैलासराजे निर्मला कमलाकर घरत यांनी केले होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून रायगड जिल्हा डी वाय फाउंडेशनचे अध्यक्ष यश घरत साहेब उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या माधुरीताई घरत होत्या. त्यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करून यश घरत साहेब यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. चंद्रकांत अंबाजी घरत यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी व्यासपीठावर ज्येष्ठ शिवसैनिक तुकाराम म्हात्रे, आमचे प्रेरणास्थान अण्णासाहेब कमलाकर बाबू घरत, शिवसेना पेण तालुका संघटक प्रशांत घरत, युवा फ्रेंड सर्कल फाउंडेशनचे संघटक भावेश घरत, कृष्णा पाटील मामा, शिवकन्या ओवी कैलास घरत इत्यादी मान्यवर उपस्थित होते. माननीय कैलास राजे घरत यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि सूत्रसंचालन केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे आणि मान्यवर यांचे शाल, श्रीफळ, गुलाब पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. दहा वर्षांपासून वृक्ष लागवड आणि संवर्धनाचे काम सामाजिक कार्यकर्ते महाराष्ट्र भूषण पत्रकार कैलासराजे निर्मला कमलाकर घरत हे संघटनेच्या माध्यमातून करत आहेत. खारपाडा गावातील मुंबई गोवा महामार्गावरील होणाऱ्या वायू प्रदूषणावर नियंत्रण राखण्यासाठी महामार्गावरील दुभाजकावर पर्यावरणपूरक नैसर्गिक वड, पिंपळ, कडुनिंब, करंज, अशोक, बकुळ, गुलमोहर, बदाम अशा शंभर ते दीडशे झाडांची लागवड करण्यात आली. हा कार्यक्रम यशस्वी रीतीने पार पाडण्यासाठी युवा फ्रेंड सर्कल फाउंडेशनचे सदस्य, ग्रामस्थ आणि युवा वर्गाचे विशेष सहकार्य लाभले. या स्तुत्य अशा उपक्रमाचे नागरिकांकडून तसेच खारपाडा पंचक्रोशीतील नागरिकांकडून स्वागत होत आहे. अशा प्रकारचे उपक्रम राबवून पर्यावरण संरक्षणच्या दृष्टीने प्रयत्न करणे ही काळाची गरज आहे. अनेक नवनवीन सांस्कृतिक, शैक्षणिक आणि सामाजिक उपक्रम राबवण्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत, असे मत डीवाय फाउंडेशनचे रायगड जिल्हा अध्यक्ष यश घरत साहेब यांनी खारपाडा पेण येथे पत्रकारांशी बोलताना व्यक्त केले. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रतिनिधी कैलाश घरत, खारपाडा, पेण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.